संभाजी महाराज की छत्रपती शिवाजी महाराज की अरे या सरकारचं करायचं काय पुणेकरांना नाटक पुणेकरांना अटक મુંડાવત ક્ષત્રિય સન્માન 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 બાપ ઇસકા ધારકો મુંડાવત ક્ષત્રિય સન્માન જિંદાર રાખો બાપ જન જન પર મેં પૈસા પર સન્માન કરી મુંડાવત ક્ષત્રપતિ શિવજી

Catarim de sacraça. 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 Catarim de sacraça.

Vai, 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 vai. emplos Ponos En Kaopi Ok, ok, ok. Na hai, Si"? Maata Maai, या निवेदनाच्या माध्यमातून आम्ही व्यक्त करण्यासाठी आपल्याकडे आलो आहोत जे यातले गुन्हेगार आहेत त्यांच्यावर कडक कारवाई करून त्यांना ताबडतोब खाटक करावी अशी आम्ही या ठिकाणी आपल्याला मानशिवाय असते कोकणात अर्धत असते शेकडो वर्षापासून तिथं महाराजांचे पुतळे उभे आहेत जगभरात पुतळे उभे असतात रासळा पुतळा कुठे पडल्याची घटना कधी भारतात घडली नव्हती आणि राज्य सरकारने अतिशय लालायकपणे ही जबाबदारी नौदलाची आहे त्यांच्याकडे देखरेखसाठी आम्ही हा पुतळा सुपूर्द करता असं थातूरमातूर कारण देत आहेत परंतु पुतळा उभा करताना श्रेय घ्यायला मात्र राज्य सरकार आणि देशाचे पंतप्रधान या ठिकाणी आले होते आणि आता पुतळा पडल्यानंतर नंतर नौदलावर जबाबदारी सरकण्याचं निर्लजपणे काम करत आहेत याचा संताप या धाराशिव शहरामध्ये सर्व शिवप्रेतून व्यक्त होत आहे आज आम्ही मान्य जिल्हाधिकारी महोदय यांच्यामार्फत या सरकारचा तीव्र निषेध करून तात्काळ दोषींवर कारवाई करावी याबाबत पोलिसांना आणि जिल्हाधिकारी महोदयांना आम्ही सुप्रविणच्या वतीने निवेदन दिलेलं आहे हे छत्रपती शिवरायांचं स्मारक होतं छत्रपती शिवराय हे तमाम महाराष्ट्र दाराचे दैवत आमची अस्मिता या छत्रपती शिवाजी महाराजांचं स्मारक कोसळलं गेलं या स्मारकाचं उद्घाटन निवडणुका डोळ्यासमोर ठेवून दुसरं पुढे या देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी या राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे देवेंद्र फडणवीस अजित पवार या दोन उपमुख्यमंत्री आणि संरक्षण मंत्री असलेले राजनाथ सिंग यांच्या उपस्थितीमध्ये बाहेर पडलं निवडणूक आढाव्यासमोर आल्या की त्यांना छत्रपती शिवाजी महाराजांचा आशीर्वाद आठवतो आपण बघतो की गुजरातचा जो भ्रष्टाचारी पॅटर्न आहे त्या पॅटर्नवर आज महाराष्ट्राच्या आस्मिती राहायला घातला आपण बघतो की या देशातील आणि या महाराष्ट्रातील सर्व शिवप्रेमीच्या भावना दुखवल्या गेलेल्या आहेत आपण बघतो की छत्रपती शिवाजी महाराजांनी बांधलेले किल्ले असतील गड असतील साडेतीनशे वर्ष झालं त्यातील एकही चिरा साधा डासला ना नाही परंतु आठ महिन्याखाली उभा राहिले छत्रपती शिवराजराजा स्मारक आठ महिन्यामध्ये पोसळलं जातं म्हणजे या सरकारनं ते काम होताना त्याचा दर्जा तपासला नाही म्हणजे अत्यंत निकृष्ट आणि दर्जाहीन काम झालं त्याच्यामुळं छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा कोसळा घ्या आपण स्वतः घराचं बांधकाम करताना विचार करतो सिमेंट की सिमेंट कुठल्या कंपनीचं वापरावं स्टील कुठल्या कंपनीचं वापरावं आर्किटेक्ट कुठला असावा म्हणजे आपण एवढं बारीक लक्ष देतो परंतु छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा उभा करताना या मोदी सरकारने या मायुती सरकारने कुठलीही दक्षता न घेतली म्हणून बालहार कुतळा कोचला आम्ही आज धाराशिव शहरातील सर्व शिवप्रेमीच्या वतीनं का निवेदन दिलं नाही की यामधील दोषास्त्रस्ट कंपनी व गुप्तदारावर राष्ट्रद्रोहाचा गुन्हा दाखल करावा अशी आम्ही या ठिकाणी मागणी केली जयशिवराय दाशिवराच्या वतीने छत्रपती शिवाजी महाराज चौकामध्ये दुधाभिषेक करून छत्रपती शिवरायांना अभिवादन करून आम्ही कलेक्टर ऑफिसला आलेलो आहोत या ठिकाणी आम्ही कलेक्टरांना विनंती केलेली आहे आज आजच्या स्थानचा जे सिंधुदुर्गमध्ये छत्रपती शिवरायांचा पुतळा उभा करण्यात आला आठ महिन्यापूर्वी तो पुतळा एका नितेश कुलसर्गेत जसा उभा केलेला होता त्याच्यामध्ये आर्किटेक्ट जे असेल ज्या नावाने जे त्या विभागाचे मंत्री आहेत आणि ज्या ह्या उद्घाटनाला जी प्रमुख व्यक्ती होती त्या यांच्यावर तात्काळ गुन्हे दाखल झाले पाहिजे असे धरण सुरूकरांच्या वतीनं आम्ही आज कलेक्टरांच्या मार्फत विनंती आज केलेली आहे जर हे गुन्हे चार पक्के पाच दिवसाच्या आज चांगले प्रसिद्ध जर नाही झाली तर समग्र महाराष्ट्रामध्ये पुन्हा जपसाद चांगले तीव्र उमटतील